माझ्याही ग्रेट कोचने असं सांगितलं होतं मला. मला एक स्किनचा खूप सगळा प्रॉब्लेम होता, म्हणून मला एक्स्ट्रा फ्यूलबद्दल त्यांनी माहिती दिली होती. मग मी माझ्या एक्स्ट्रा फ्यूल, माझ्या रेग्युलर फ्यूल बरोबर हे एक्स्ट्रा फ्यूल पण घेतलं आणि माझ्या चेहऱ्यावरील बांगाचे डाग वगैरे सगळे गेले. माझी केसाची प्रत पण सुधारली आणि चेहऱ्याची स्किनची प्रत पण सुधारली. Thank you म्हणेन मी माझ्या कोचला की ज्याच्यामुळं मी माझं 13 किलो फॅट लॉस करू शकले आणि माझी ब्लड प्रेशरसारखी मोठी गोळी पण बंद झालेली आहे, ती पण डॉक्टरांच्या सल्ल्याने. Thank you म्हणेन या फ्यूलला आणि कम्युनिटीला, ज्यांनी रेग्युलर वर्कआउट करून मी फिटनेसमध्ये आहे आज. Thank you ma'am.
Thank you so much. बरं, हे विविध आहार आहे, हा आहार तुम्हाला, तुम्ही जर लगेच जॉईन झाल्या असत्या, लगेच लेफ्ट झाल्या असत्या, या आहाराबद्दल माहिती मिळाली असती का, एक्स्ट्रा आहार?
नाही मॅडम, एक्स्ट्रा आहाराबद्दलही नाही, माझ्या जीवनशैलीबद्दलही नाही, कारण की प्राईम टाईम हा इतका महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणजे जितकं वर्कआउट जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षाही कदाचित, कारण की तुम्हाला आयुष्यभर तुमची जीवनशैली व्यवस्थित टिकवून ठेवून तुमचं हेल्दी लाईफस्टाईल आणि तुमचं वजन कसं मेंटेन राहायचंय हे फक्त प्राईम टाईम शिकवतं मॅडम. म्हणून मी प्राईम टाईम कधीही मिस करत नाही, एकदाही मिस करत नाही मॅम. आणि त्याच्यामुळं फक्त एवढंच नाही की ताणतणावाचं व्यवस्थापन आहे की मग सगळ्या आपल्या मुलांचं आहे, आपल्या फॅमिलीचं आरोग्य आहे, या सगळ्यांबद्दल आपल्याला छान माहिती फक्त प्राईम टाईममधून भेटते.
आणि
म्हणून कधीही प्राईम टाईम मिस करत नाही. प्राईम टाईम जर मिस केला तर मला हे कळलंच नसतं की कसं आहे सगळं, आपल्या जीवनशैली कशी सुधारावायची आहे, आपण काय खायचंय, किती खायचंय. म्हणून thank you.